खिलाफतीच्या काळामध्ये जन्माला आलेले विचारवंत असतील, त्या सर्व विचारवंतांच्या ग्रंथांचं, त्यांनी केलेल्या समीक्षेचं, त्यांनी मांडलेल्या विचारांचा परिचय या ग्रंथाच्या माध्यमातून करून देण्यात आलेला आहे. Islam मुस्लिमांनी आणि मुस्लिमेतरांनी स्वतःचा जो समज करून घेतला आहे किंवा Islam चं जे आकलन करून घेतलेलं आहे, त्यावरून Islam विषयी साधारणतः असं वाटायला लागतं की Islam ही शरणशील अध्यात्माची संकल्पना मांडणारं एक अध्यात्मवादी तत्वज्ञान आहे. पण वास्तव मात्र तसं नाही आहे. Islam ज्यावेळेस जन्माला आला त्यावेळेसची परिस्थिती Islam च्या जन्माला, प्रेषितांच्या जन्माला, प्रेषितांच्या समाजवेत्ता म्हणून झालेल्या जन्माला कारणीभूत आहे. ज्यावेळेस अरबस्थानात Islam चा जन्म होत होता त्याच्यापूर्वी अरबस्थानामध्ये जीवनाची जी संकल्पना होती, मिळेल ते सुख उपभोगणं आणि दुसऱ्यांचं अहित साधणं, मिळेल ती साधनं ओरबाडून स्वतःचं हित साधणं, ही सगळी विचारधारा रूढ झालेली होती. त्या माध्यमातून लुटीचं तंत्र, नवे नवे तंत्र विकसित झालेले होते. त्या माध्यमातून छोट्या व्यापाऱ्यांचं शोषण केलं जात होतं. त्या माध्यमातून साठेबाजारी आणि बाजारातल्या दरावर नियंत्रण वगैरे या सगळ्या संकल्पना धुळीस मिळालेल्या होत्या. सामान्य माणूस दबला पिचला गेलेला होता. त्या काळामध्ये प्रेषितांनी Islam ची संकल्पना आणण्यापूर्वी देखील हिल्फुल फुजूल नावाचा एक करार केला होता. काही इतिहासकारांनी त्याला संघटना देखील म्हटलेलं आहे. आणि त्या संघटनेचा किंवा त्या कराराचा जो जन्म झालेला आहे तो फक्त आणि फक्त आर्थिक परिवर्तनाच्या भूमिकेतून झालेला आहे. सामान्य माणसाचं आर्थिक हित पाहण्यासाठी हिल्फुल फुजूल नावाची संघटना किंवा करार जन्माला आला होता. आणि या आर्थिक परिवर्तनाच्या भूमिकेतूनच Islam चा जन्म झालेला आहे. आणि तेच नेमकं मुकादम सरांनी त्यांच्या पुस्तकाच्या माध्यमातून मांडलेलं आहे. Islam किंवा कुराण हे कोणत्याही धर्माचं तत्वज्ञान आहे असं त्याला म्हणता येणार नाही, कारण Islam हे मानवाचं, माणुसकीचं आणि माणसांसाठीच तत्वज्ञान आहे. त्यामुळं माणूस जिथे जिथे राहतो, मानवी समुदाय जिथे जिथे राहतो तिथे तिथे Islam पोहोचणार. समस्या अशी आली की मानवी समूह जिथे राहतो तिथे Islam पोहोचल्यानंतर त्या त्या समाजाचे आग्रह, पूर्वाग्रह त्या तत्वज्ञानावर लादले गेले आणि Islam चा गैरअर्थ काढला गेला. भारतामध्ये Islam आल्यानंतर Islam चा अन्वयार्थ भारतीय परिप्रेक्ष्यात लावला गेला नाही असं नाही. अल्बेरुनी ज्यावेळेस किताबुल हिंदची रचना करत होता किंवा किताबुल हिंद ज्यावेळेस लिहित होता त्यावेळेस अल्बेरुनीनं इस्लामी परिप्रेक्ष्यात किंवा Islam समजून घेऊन भारतीय परिप्रेक्ष्यात भारतीय समाज व्यवस्था, भारतीय उत्पादन व्यवस्था, भारतीय जात व्यवस्था या सगळ्यांची ओळख करून देण्याचा प्रयत्न किताबुल हिंदच्या माध्यमातून जो केला तो इस्लामी समाजशास्त्र, इस्लामी अर्थशास्त्र, इस्लामी तत्वज्ञान याच्या मूलभूत संकल्पनांच्या आधारे केलेला होता.
तसा प्रयत्न आधुनिक काळात इक्बालांनी केला. इक्बालांच्या रिकन्स्ट्रक्शन ऑफ रिलिजियस थॉटमध्ये जे 5 व्याख्यान आहेत त्या एकाही व्याख्यानामध्ये त्यांनी इस्लामी अध्यात्माविषयी कुठेही नोंद घेतली नाही किंवा भाष्यही केलेलं नाही. ते ज्या ज्या वेळेस Islam बोलतात इक्बाल, त्या त्या वेळेस Islam या शब्दाचा अर्थ ते अर्थशास्त्र, समाजशास्त्र, मानववंशशास्त्र अशा वेगवेगळ्या विषयाच्या अनुषंगाने घेतात. इक्बालांनी Islam केलेलं लिखाण अनेक पुस्तकांमध्ये विखुरलेलं आहे, पण इक्बालांचं Islam तत्वज्ञान, इक्बालांची Islam मांडणी ही आकलनाला घेतली गेली नाही, अभ्यासाला घेतली गेली नाही. भाषिक, सामाजिक, प्रादेशिक मर्यादांमुळे इक्बाल आणि Islam हा विषय समजून घेता आला नाही. त्यामुळे Islam चा एक आधुनिक भाष्यकार हा दुर्लक्षित राहिला आणि अनेक गैरसमज जे कायम आहेत ते या सगळ्या गॅपमुळे आहेत.